येणाऱ्या 21 मेला चंद्रपूर जिल्ह्यामध्ये तुमच्या नेतृत्वामध्ये ज्या रॅलीचं आयोजन केलं गेलं आहे, काय ॲक्च्युअल प्रस्तावित आहे ही रॅली आणि कशा पद्धतीचे याच्यामध्ये तुमचे पदाधिकारी, कार्यकर्ता सम्मिलित होणार आहे, काय सांगाल?
अखिल भारतीय congress कमिटी तथा महाराष्ट्र प्रदेश congress कमिटीच्या यांच्या निर्देशानुसार 21 मे या दिवशी देशाचे माजी पंतप्रधान माननीय राजीवजी गांधी यांची पुण्यतिथी आहे. आणि राजीवजी गांधी यांचा मृत्यू कसा झाला, काय झाला, हे आपल्याला सगळ्याला याची कल्पना आहे. जेव्हा ते मद्रासला पेरुंबदूरला गेले होते तेव्हा तिथं श्रीलंकेमध्ये भारतीय लोकांवर जे अन्याय होत होता त्याच्यासाठी त्यांनी POK म्हणून एक पीस किपिंग फोर्स पाठवली होती. तर त्या त्या फोर्स ते का पाठवली म्हणून तामिळ लिबरेशनच्या लोकांनी माननीय राजीवजी गांधी प्रधानमंत्र्याचा म्हणजे सुसाईड अटॅक करून त्यांना धारातीर्थी पाडलं, त्यांचं म्हणजे खून झाला. तर त्या आणि आता जे आपलं युद्ध झालं भारत पाकिस्तानचं, त्या युद्धामध्ये आपल्या सैनिकांनी ज्या प्रकारे POKवर बॉम्ब ब्लास्टिंग केलं, POKवर मिसाईल्सचा अटॅक केला आणि जवळपास त्यांचे 9च्या 9 अड्डे उद्ध्वस्त केले, हे खरं पाहिलं तर आपल्या सेनेचं फार मोठं यश आहे. आणि हा दोन्ही दिवसाचं औचित्य साधून आम्ही 21 तारखेला संध्याकाळी 5 वाजता आमची ही तिरंगा यात्रा आम्ही काढणार आहोत congress पक्षातर्फे. आणि या यात्रेमध्ये आमच्या राज्याचे, जिल्ह्याचे नेते, विधिमंडळ पक्षाचे नेते माननीय वीरजीभाऊ वडेट्टीवार, आमच्या खासदार श्रीमती प्रतिभा धानोरकर, आमचे दुसरे खासदार नामदेवराव किरसानजी आणि जिल्ह्यातील संपूर्ण प्रमुख नेते, आजी माजी आमदार अडबाले सर, अभिजित वंजारी सर हे संपूर्ण सहभागी होणार आहे. आणि ही तिरंगा यात्रा आम्ही जवळपास गांधी चौकापासून किंवा अजून स्थळ ठरलं नाही आहे त्या स्थळापासून नेऊन पुरं गावामध्ये फिरवून याच्यामध्ये काँग्रेसचे कार्यकर्ते, शाळेचे विद्यार्थी, स्वातंत्र्य संग्राम सैनिक, आजी माजी आमदार, खासदार हे सगळे लोक तिथं सहभागी होणार आहेत. त्यामुळे ही यात्रा आम्ही चांगल्या प्रकारे याचं नियोजन आम्ही करणार आहोत.
congress पक्षाच्या घोषणापत्रामध्ये इलेक्शनच्या आधी, लोकसभेच्या इलेक्शनच्या आधी congress पक्षाच्या घोषणापत्रामध्ये एक मोठा मुद्दा होता, तो म्हणजे जातीनिहाय जनगणना करण्याचा. असेंब्ली सेशनमध्ये, संसदेच्या संसद सत्रामध्ये, पहिल्या सत्रामध्ये विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी हा मुद्दा उचलून धरलेला होता आणि या सभागृहात आम्ही हे पारित करून देऊ असं त्यांनी त्यावेळी ठणकावून सांगितलं. परंतु चर्चासत्रामध्ये हे विधेयक आलं नाही आणि परस्पर कॅबिनेटच्या बैठकीमध्ये याला प्रस्ताव पारित करण्यात आला आणि आता त्याचा जयघोष पुऱ्या देशामध्ये BJPतर्फे करण्यात येत आहे. यावर तुमची प्रतिक्रिया काय?
BJP पक्षाला ही सवयच आहे कुठलंही श्रेय स्वतः घेण्याचं, परंतु सगळ्या देशाला कल्पना आहे, काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये, काँग्रेसच्या मॅनिफेस्टोमध्ये हा मुद्दा प्रकर्षानं ठेवला होता आणि राहुल गांधी पार्लमेंटमध्ये कितीतरी वेळ या मुद्द्यावर बोलले आणि शेवटी मैं ये जातीय जनगणना मैं करके ही रहूंगा, ये मुझके सिवा मैं चुप नहीं बैठूंगा, या प्रकारे त्यांनी पार्लमेंटमध्ये घोषणा केली. आणि सगळ्याला कल्पना आहे की या राहुलजीच्या दबावामुळे, राहुलजीच्या घोषणामुळे आणि जिकडून तिकडून सगळे पक्षाचे, विशेषतः नितीश कुमार असो, तमिळनाडूचे मुख्यमंत्री स्टॅलिन असो, तेलंगणाचे मुख्यमंत्री असो, कर्नाटकचे मुख्यमंत्री असो, ह्या सगळ्यांनी विषय लावून धरला. आणि तुम्हाला कल्पना असेल की हैदराबाद म्हणजे तेलंगणामध्ये अशा प्रकारची जनगणना त्यांनी सुरू पण केली, बिहारमध्ये जनगणना सुरू केली. मग शेवटी यांना कसं वाटायला लागलं की बा आता याशिवाय आपल्याला पर्याय नाही. आणि आमच्या पक्षाची, आमचे नेते राहुल गांधीची भूमिका आहे की जिसकी जिसकी हिस्सेदारी उसकी उतनी भागीदारी. त्यामुळे या लोकांना भिण्याचं काही कारणच येत नाही आहे. OBCमध्ये जेवढे काही लोक, जेवढे काही गटातट समावेश होईल त्याप्रमाणे माझ्या माहितीप्रमाणे 50% 60%च्या वर OBC जाईल. आणि घटनेनुसार जे आरक्षण जे आहे ते 50%च्या वर गेलं नाही पाहिजे, अशी भूमिका त्यावेळेस परमपूज्य महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी घेतली होती. त्यानुसार 50%च्या आत आपलं आरक्षण आहे. परंतु आता फरक पडलेला आहे, अनेक असे लोक समोर येत चाललेले आहेत. त्यामुळे हे कुठेतरी उठवलं पाहिजे, हा कुठेतरी 70-75% पण हा स्लॅब गेला पाहिजे, ही पण आमची आणि राहुलजीची मागणी आहे. त्यानुसार शेवटी शासन त्यांचं आहे, त्यांनी घोषणा केली, त्यांनी अजूनही त्याच्यामधलं जनगणना कशा प्रकारे करणार, कोणते कोणते मुद्दे राहणार, अजून त्याची घोषणा केली नाही. आमची मागणी अशी आहे की ज्या प्रकारे जनगणना केली त्या प्रकारे तेच मुद्दे घेऊन, म्हणजे गावामध्ये गेल्यानंतर OBC किती आहे, SC किती आहे, ST किती आहे, NT किती आहे, OBCमधल्या पोटजाती किती आहे, मायनॉरिटी किती आहे, या सगळ्याचे कॉलम तयार करून त्यानुसार जनगणना जर केली तर या देशाला कुठेतरी माहीत पडेल आम्ही किती, तुम्ही किती, कोण किती. आज नाही तर राहुलजींनी म्हटल्याप्रमाणे बा 3% लोक देशावर राज्य करून आलेले आहे आणि 97% खरी बसलेले आहे. तर त्याप्रमाणे एक चांगल्या प्रकारचा मुद्दा, कोणतेही BJPवाले किती काही बोलत असले तरी देशातील सामान्यच्या सामान्य माणसाला, गल्लीबोळातील माणसाला, डाऊन टू the अर्थच्या लोकांना हे कल्पना आहे की ही भूमिका काँग्रेसची आहे, ही भूमिका आमचे नेते माननीय राहुल गांधीची आहे. आणि राहुल गांधीजी असो, खरगे साहेब असो, यांच्या दोघांच्याही प्रयत्नाला हे यश आलेलं आहे. त्यामुळे मी एक काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष नात्याने ते स्वागत करतो आणि ही जी जातीवादी जनगणना आहे ताबडतोबीने सरकारने करावी आणि त्यासाठी जी तरतूद पाहिजे, आज फक्त त्यांनी 5,000 कोटी तरतूद केली, त्याला जवळपास काहीतरी 50,000 कोटीच्या वर यासाठी निधी पाहिजे. ती जेवढी काही आवश्यक तरतूद असेल ती तरतूद पण त्यांनी करावी अशी आपल्या मार्फतीने विनंती करतो.
राज्यामध्ये मागील 3-4 वर्षापासून स्थानिक निकाय संस्थेचे इलेक्शन झाले नव्हते. आता सुप्रीम कोर्टामध्ये केस होती, एक तर OBC आरक्षणासंदर्भात, दुसरी प्रभाग रचनेसंदर्भामध्ये ती केस सुरू असताना आता सुप्रीम कोर्टाने एक आदेशच दिल्यासारखं एक हे दिलेलं आहे की येणाऱ्या 4 महिन्यामध्ये स्थानिक निकाय संस्थेचे इलेक्शन तुम्हाला घ्यावे लागतील. या निर्णयाकडे तुम्ही कसं बघता ना? तुमच्याही जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद असो किंवा ग्रामपंचायत असो, इतर स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणुका झालेल्या नाही, त्याचा असर पक्षाला कसा होतो?
त्याचं मी अगोदर सुप्रीम कोर्टाच्या निर्णयास स्वागत केलं. सुप्रीम कोर्टानं म्हणणं आहे की जशा परिस्थितीमध्ये आहे तशा परिस्थितीमध्ये निवडणुका घेतल्या पाहिजे. प्रभाग रचना असो की बाकीच्या गटरचना असो, त्या प्रकारे आता सरकारनं काम पण सुद्धा सुरू केलेलं आहे. त्यांनी 4 महिने जरी म्हटलं असं म्हटलं तर काही जरी अडचणी असल्या, समजा पाऊस असला किंवा काही असलं तर निवडणूक आयोगाला त्यांनी मुभा दिलेली आहे की तुम्ही ॲफिडेविट तसं दाखल करा. त्यानुसार आम्ही या गोष्टीचं स्वागतच केलं आहे. आणि कुठेतरी लोकशाहीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्था, नगरपालिका असो, महानगरपालिका असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, नगरपंचायत असो, यामध्ये लोकांना प्रतिनिधित्व काही संधी मिळते. त्या दृष्टीने ही निवडणुका घेणं अत्यंत आवश्यक आहे आणि या निवडणुकीचं आणि या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचं मी जिल्हाध्यक्षाने स्वागतच करतो.